हात वर कर.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, थकीत वेतन, थकीत वेतन, मिळत कसं नाही, मिळत कसं नाही? मागच्या 2 वर्षाचा पीएफ मिळत कसं नाही, मिळत कसं नाही? थकीत पगार, थकीत पगार.
पैसे नाही ते म्हणलं, नगरपालिका करणार काय म्हणलं? साहेब, निधीच नाही आमच्याकडे, कुणाकडेच नाही.
काय झालं रे?
सर, त्यांचे पीए गेला सिल्लोडला कार्यक्रम, सिल्लोडच्या कार्यक्रम.
RDC आहे.
तरी कसं तरी देतो बाबा, देतो बाबा करून त्याला मी इकडे कुठून तरी निधी उपलब्ध करून देऊ म्हणून आपण तेही पर्याय करायला घेतला, तेही नाही उपलब्ध झाला. शेवटी त्यांना हार मानली, त्यांना काम सोडून घ्या. आता हे लेबर आहे, कॉन्ट्रॅक्टरचं लेबर आहे, त्याला त्या दिवशी म्हटलं रे बाबा ह्यांचं काहीतरी कर म्हटलं, तर काल ह्यांचा 2 महिन्याचा त्यांना पगार केला. तर ह्याच्या व्यतिरिक्त मी त्याला आता जास्त चालू शकत नाही, मी त्याला पेमेंटच केलं नाही तर मी त्याला का कुठल्या अधिकारात बोलणार आहे साहेब आता?
तुम्हाला कायद्याचे तरतूद माहीत आहे का?
हां,
PF जर नाही भरला त्याच्यावर गुन्हा दाखल होतो.
फक्त त्याच्यावर होईल ना मग कॉन्ट्रॅक्टरला, तरी सांगितलं ना तुला. हां,
पण हे तुम्हाला करावं लागेल.
चालेल
तर ते PF दाखल न करणं
पण आपण नगरपालिकेने त्याला पेमेंटच केलेलं नाही त्या कॉन्ट्रॅक्टरला 10 महिन्यापासून.
थोडं थोडं नंतर नाही ते नंतर हे होतं, त्रास होतो.
थकीत वेतन आणि PFच्या मागणीसाठी काही कामगारांनी नगरपालिकेच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण केले होते, ते आपल्या हस्ते आज सोडवण्यात आले. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
3 दिवसापासून कंत्राटी कामगार जे आहे गुत्तेदाराचे ते आंदोलन करत होते आणि आज मी पैठणला योगायोगानं पालखीसाठी आलो असताना माहीत झालं का त्याचं उपोषण चालू आहे, म्हणून मी मुख्याधिकारी साहेबाला बोलून घेतलं आणि त्यांचे काय अडचणी आहेत ते समजून घेतल्या. 2 पगार त्यांचे झालेले आहेत, एक पगार आणि PFचा पैसा त्यांचा द्यायचा बाकी आहे आणि नगरपालिकेकडे त्याच्या बाबतीतली काही तरतूद नाही आहे. यासंबंधी मी जिल्हाधिकाऱ्यांच्या RDCशी बोललो आणि सोमवारी बहुतेक मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून या बाबतीमध्ये हा मराठवाड्यातील सगळ्याच नगरपालिकेचा हा प्रश्न आहे, कारण की त्यांना जी ग्रँट यायला पाहिजे त्या ग्रँटच येणं बंद झालेलं आहे. DA Grant बंद आहे, सगळ्या ग्रँट बंद आहे आणि ह्या आघाडीच्या सरकारनी, युतीच्या सरकारनी सगळ्याच गोष्टी बंद केल्या. नगरपालिकेचा खरं म्हणजे कचरा उचलण्याचं कामसुद्धा आता होऊ शकत इतकी वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे आजचं हे उपोषण मी जरी सोडलं असलं तरी यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न मी सोमवारी निश्चितपणे करेल. आणि ज्या काही अडचणी नगरपालिकेच्या आहेत, इतरसुद्धा अडचणी माझ्या कानावर लोकांनी घातलेल्या आहेत, त्यासंबंधीसुद्धा मी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करेल.
आपले खूप खूप आभार सर.
धन्यवाद.